ज्या लाडक्या बहिणींनी देवाभाऊचं सरकार यावं यासाठी देव पाण्यात ठेवले होते, त्याच सरकारने आमच्या घरावर नांगर फिरवू नये अशी मागणी करत येथील कॉरिडॉरमधील संभाव्य बाधित कुटुंबातील महिलांनी पंतप्रधानांसह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या छायाचित्रांना रक्ताचा टिळा लावत नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या पाठवून अनोखं आंदोलन केलंय. राज्य शासनानं जाहीर केलेल्या पंढरपूर कॉरिडॉरला मोठ्या प्रमाणात विरोध होत असून यासाठी विविध आंदोलने देखील केली जात आहेत. कॉरिडॉर अंतर्गत बाधित होणाऱ्या कुटुंबातील महिलांनी एकत्र येत राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आजचं आंदोलन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने एकत्र आलेल्या महिलांनी नो कॉरिडॉर नो डीपीचे लेबल लावलेल्या राख्या तयार केल्या होत्या. सदर राख्या पोस्टाने पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पोस्टाने पाठवण्यात आल्या आहेत. तत्पूर्वी महिलांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांचे छायाचित्र असलेल्या फलकाला रक्ताचा टिळा लावलाय. तसेच ओवाळून नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या देखील बांधल्या आहेत. आमच्याकडून विरोध असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही नो कॉरिडॉर नो डीपीची राखी पाठवलेली आहे. कॉरिडॉर हा रद्द झाला पाहिजे ही तमाम सहाशे बाधित महिलांची मागणी आहे. आज या ठिकाणी आम्ही रक्ताचा टिळा लावून या चारही नेत्यांना आम्ही ओवाळलेला आहे. आमची ओवाळणी एवढीच मागणी आहे की कॉरिडॉर हा रद्द झाला पाहिजे, कारण जीवाचं रान करून आम्ही लोकसभेला कमळाला मतदान करून देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधानपदी पाहिलं आणि विधानसभेला रक्ताचं पाणी करून आम्ही देवाभाऊंना मुख्यमंत्रीपदी पाहिलं. पण आमची एकच मागणी आहे की देवाभाऊंनी आमच्याशी थेट महिलांशी संवाद साधावा. मधले आदले अधिकारी, कार्यकर्ते, नेते आम्हाला कुणी नकोत. नेमकी आमची व्यथा काय आहे हे डायरेक्ट फडणवीस साहेबांनी ऐकून घ्यावं. हत्तीसाठी कबुतरासाठी तुम्हाला वेळ आहे, आमच्या लाडक्या बहिणींसाठी तो वेळ द्यावा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. डी पी नो कॉरिडॉरच्या राख्या पॅक केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक भावना प्रधानतेचं एक पत्र आहे लाडक्या बहिणींकडून लाडक्या देवाभाऊला आणि एका देशाचे पंतप्रधान जे मातृभक्त आहेत आणि इथं तमाम ज्या महिला आहेत, माता आहेत, त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांना आपण हे पत्र पाठवलेलं आहे की हा कॉरिडॉर आम्हाला नको, तुम्ही बाकीच्या ठिकाणी निश्चितपणे विकास करा, विकासाला आमचा विरोध नाही.
आदरणीय देवाभाऊ, तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणींसाठी भरपूर योजना आखता, पण पंढरपूर परिसरात बाधित होत असलेल्या अनेक बहिणींचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. तुमच्या या ड्रीम प्रोजेक्टच्या एका निर्णयामुळे आम्हा पुरुष मंडळींची रात्रीची झोप उडाली, दिवसाचं सुख हरवले, अन्न गोड लागत नाही त्यांना, त्यांना भविष्याची चिंता खातीये, काय करावं असं कळत नाही. तुमच्या या ताणतणावाच्या वातावरणाने जर एखाद्या बहिणीचा संसार जरी उद्ध्वस्त झाला, काही कमी जास्त झालं तर याला पूर्णपणे तुम्ही आणि फक्त तुम्ही जबाबदार असणार आहात. आणि ह्यामुळे ही कळकळीची विनंती आहे, आज राखी पाठवताना एकच ओवाळणी मागते की कॉरिडॉर रद्द करून तुमच्या बहिणींचे संसार सुखाचे होऊ द्या, उद्ध्वस्त करण्यापासून वाचवा. हीच आणि हीच एकच कळकळीची विनंती आहे.